निवडणुकीसाठी अवघे 2 दिवस शिल्लक आहेत, तर प्रचारादरम्यान तुम्हाला काय वाटतं की प्रचार आता निवडणूक कुठल्या टप्प्यात आली आहे, तुमचा प्रचार कुठपर्यंत झाला आणि काय मतदान असेल किंवा काय तुमचं मताधिक्य असेल वगैरे काय तुम्ही सांगताय?
नाही, मला म्हणायचं आहे की आधी आम्ही निवडूनच आलो दोघेले काय दोन्ही, कारण आम्ही सर्वसामान्य माणसांच्या जनतेतलेच उमेदवार आहोत. आत्तापर्यंत एवढ्या निवडणुका केल्या तशा लोकांनी सहकार्य केलं. आणि दुसरी गोष्ट काय, आम्ही विकास काम केलेलं आहे आणि पुढे करतच राहणार आहे, त्याबद्दल निर्विरोध वाद नाही, अशी आमची ही टेन्शन आहे. फक्त एवढंच आहे की मतदान निवडून आलो, मतदानाची टक्के जास्तीत जास्त लीड कसं होईल ह्याच्याकडे आमचा प्रश्न हे चालू आहे.
परवाच नितेश राणे साहेबांनी या ठिकाणी सभा घेत असताना तुम्हाला दोन्ही उमेदवारांना किचन कॅबिनेटचे उमेदवार म्हणून तुम्हाला घोषित केलं आहे, म्हणजे ही तुम्हाला पदवी दिली, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
नाही, त्या घराण्याबद्दल आणि त्या ह्याच्याबद्दल पक्षाबद्दल जे त्या पक्षात असतील आणि ते घराणं आहे हे पूर्वीपासून 90 सालापासून आहे. आणि त्या लोकांनी आम्हाला नारायण राणे म्हणा, वहिनी म्हणा, नितेश राणे म्हणा, निलेश राणे म्हणा, फक्त आता त्यांच्या पक्षात जाऊनसुद्धा आम्हाला भयंकर स्कोप मिळालं. लाखो कोटींची कामं इथे केलेली आहेत, लाखो कोटींची इथे, आणि त्यांच्या आशीर्वादानेच झालेले आहे. वहिनींच्या आशीर्वादाने, दादांच्या आशीर्वादाने झालेले आहेत, नितेश राणेंचे झालेले आहेत, निलेश राणेंचे झालेले आहेत. कारण तसा आमचा फोंडागाव कसा वंचित राहिलेला नाही त्यांच्या माध्यमातून, कोणाच्या ह्यांच्या राणे साहेबांच्या. हां
बरं हळदिवे साहेब, तुम्हाला एक विचारतो की आता तुम्ही फोंडाघाटच्या जनतेला म्हणजे फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातल्या जनतेला काय आवाहन कराल मतदारांना?
नाही, तुम्ही जसं आजपर्यंत आम्हाला सांभाळला, तुमचा आम्ही विकास केला, तसाच आम्ही पुढे आणि विकास जास्तीत जास्त करण्याचा आमचा मानस आहे आणि तो मानस तुम्ही पूर्ण तुमचा आम्ही पूर्ण करणार. तुम्ही जसे आजपर्यंत आम्हाला सहकार्य केला तसं याच्यापुढे सहकार्य करत राहावं.
भालेकर साहेब, तुमच्याकडे होतो मी की तुम्ही आता ह्या ठिकाणी जनतेसाठी काय आवाहन कराल की मला तुम्हाला मतदान करण्यासाठी तुम्ही जनतेसाठी काय सांगाल?
आजपर्यंत मी आता लहानपणापासून नारायणराव राणे साहेबांचं जन्मतःपासून मी काम बघतोय आणि त्यांच्या नेतृत्वात मला आज इलेक्शन लढवायची संधी मिळाली. मी आता स्टँडिंग ग्रामपंचायत सदस्य आहे. असं माझ्यामध्ये जिल्ह्यात मी पहिलाच उमेदवार असेल. माझं वय वर्ष 30 आहे. त्या वय वर्षात मला आज पंचायत समितीसारखं उमेदवारी मला भाजप किंवा आपल्या पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी मला काम करण्याची संधी दिली, उमेदवारी दिली आहे. मग त्या संधीचं मी सोनं करून दाखवेन. आणि जसं राणे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आजपर्यंत, नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वात आजपर्यंत जी विकास कामं केली त्याच्या आणि पुढची कामं, विकास कामं आणि त्याच्या पुढचा जो विकास का शाश्वत विकास जो काय असतो, आज राणेसाहेब जेव्हा जिल्ह्यात आले तेव्हा लोकांचं दरडोई उत्पन्न काय होतं आणि आज जिल्ह्याची परिस्थिती काय आहे, त्याच्यानंतर आता पुढचं जे वाटचाल आहे ती त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बबन मामा आणि आम्ही दोघेजण शाश्वत विकासाकडे आम्ही वाटचाल करायची संधी आम्हाला जनतेने द्यावी ही जनतेला मी आवाहन करतो.